Hello friends, welcome to my channel. I hope, आशा करते की सगळे मस्त मजेत असतील. मी आता तुम्हाला छोट्या छाती मापाचा ब्लाऊजवर मापं घेऊन दाखवणार आहे. मी तुम्हाला अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये मोठ्या छाती मापाच्या ब्लाऊजवर मापं घेऊन दाखवलेले आहेत. मी आता ह्याच्यावर तुम्हाला मापं घेऊन दाखवते कशी घ्यायची ते. चला आपण बघूया. आणि काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी दाखवते. आपल्याला टेप लागतो जवळ, ब्लाऊज, एक पेन आणि वही. हे आपलं साहित्य जवळ ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला सारखं उठावं नाही लागणार, त्यासाठी हे साहित्य आपण जवळ ठेवायचं आहे. आणि कुठली कुठली मापं आपल्याला घ्यायची आहेत ते मी तुम्हाला दाखवते. मी लिहून घेतलेलं आहे वहीमध्ये. छाती माप, कंबर, उंची, बाही उंची, पुढचा गळा, मागचा गळा, दंडघेर, मुंडा, हे आपल्याला माप ब्लाऊजवर घ्यायचे आहेत. मी तुम्हाला घेऊन दाखवते. चला आपण बघूया. याचं छाती माप आहे 32 इंच आहे. याचा पुढचा गळा किती ते पण दाखवते मी तुम्हाला. याचा पुढचा गळा आहे 5.5 इंच आहे. 5.5 असं लिहायचंय, तुम्ही बघू शकता. 1 आणि हाफ लिहायचं 5.5ला. याचं कमरेचं माप किती ते तुम्हाला दाखवते मी. याच्या कमरेचं माप आहे 27 इंच आहे. कंबर माप 27 लिहिते मी. बाही उंची बघूया आपण, पाठीमागची उंची बघूया. पाठीमागची उंची घेते मी ब्लाऊजची. उंची घेताना पाठीमागच्या साईडनेच उंची घ्यायची असते. 13.25 इंच आहे, तुम्ही बघू शकता 13.25 इंच आहे उंची, 13.25 इंच. सव्वा तुम्हाला मी दाखवलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये 1.25 इंच कसं घ्यायचं. पाठीमागील गळा घेऊया. पाठीमागील गळा 9.5 इंच आहे. 1 आणि हाफ म्हणजे अर्धा इंच. आपली आता बाही उंची राहिली, दंडघेर राहिलाय आणि मुंडा राहिलाय. मुंडा म्हणजे आरमोल. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मुंडा म्हणजे आरमोल.
ब्लाऊजचा दंडघेर किती ते बघूया. ब्लाऊजचा दंडघेर आहे 6.25 इंच. इथं मी लिहिते दंडघेर 6.25 इंच. ब्लाऊजची बाही उंची किती आहे बघूया. 4 इंच पकडू बाही उंची. आता आपलं काय राहिलं ह्याच्यामध्ये, मुंडा राहिलेला आहे. मुंडा म्हणजे आर्महोल. 7 इंच, 7 इंच घेतलेला आहे मी मुंडा. हे आपली मापं सगळे घेऊन झालेले आहेत. मी तुम्हाला याचं पेपर कटिंग दाखवते. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.